त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची खासियत म्हणजे येथे लिंग नाही तर त्रिपिंडी आहे. तर तीन असे छिद्र आहेत आणि त्याची आपण पूजा करतो.
नमस्कार मंडळी, तर चला पहाटेचे वाजलेले आहेत पावणे सहा आणि आता आम्ही कुठं निघालेलो आहोत तर तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा. तर आज सकाळी सकाळी झालेली आहे आमची ट्रिपची सुरुवात. तर चला.
तर बहिणीच्या घरी चार पाच दिवस सुट्टीसाठी गेलेले होते मी आणि बहिणीचा मुलगा आलेला होता सुट्टीसाठी. तर तो मरीन इंजिनियर आहे, जहाजावरचा इंजिनियर आहे आणि त्याला सुट्टी आहे, तर तो आलेला होता आणि त्याला भटकंती खूप आवडते. त्यामुळं आम्ही मी गेल्यावर फक्त भटकंतीच केली.
तर आत्ताशी सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही नाशिकच्या जवळजवळ पोहोचलेलो आहोत. तर नाशिकपासून त्र्यंबकेश्वर पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे आणि नाशिक जिल्हा हा खूप असा समृद्ध आहे. बाग बगीचे आणि डोंगरदरी सर्व काही समृद्ध जिल्हा आहे. आणि त्र्यंबकेश्वरमध्ये पावसाळ्यामध्ये खूप असे धबधबे चालू होतात. डोंगर डोंगरामुळं पावसाळ्यात खूप छान छान असे दृश्य पाहण्यासाठी असतात आणि पर्यटकही खूप येतात. आणि ब्रह्मगिरी पर्वतही आहे त्र्यंबकेश्वरला, तर जरूर भेट द्यावी. आणि त्र्यंबकेश्वरला जो महादेव आहे तर तो महादेव बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. तर आम्ही आता चाललेलो आहोत त्र्यंबकेश्वर महादेवाच्या दर्शनाला. तर चला आता तुम्हाला आमच्याबरोबर घेऊन जातोय.
तर इथं त्र्यंबकेश्वर रोडवर आम्ही आता मिसळ खाण्यासाठी थांबलेलो आहोत. मस्त असं हॉटेल आहे, हॉटेल संस्कृती.
तर काही जणांनी मिसळपाव घेतलेला होता आणि मी इथं घेतलेला होता डोसा.
इथं त्र्यंबकेश्वर रोडवर आहे मामाचा मळा, चुलीवरची मिसळ. तर आम्ही इथं केलेला आहे नाश्ता आणि आता निघालोय त्र्यंबकेश्वरच्या दर्शनाला. तर चला जाऊया.
त्र्यंबकेश्वरमध्ये गेल्यानंतर आम्ही गाडी सुरक्षित अशा ठिकाणी पार्किंगला लावली आणि मंदिराच्या पाठीमागून एक रस्ता आहे, तर या रस्त्याने आम्ही चाललेलो आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकता किती छान छान शंख हे लोक विकायला बसलेले आहेत आणि खूप भक्कम अशी तटबंदी या मंदिराला आहे दगडाची, तर अजूनही ती भक्कम अशी उभी आहे. आणि आता चला आपण जाऊया मंदिराच्या परिसरात. प्रत्येक ठिकाणी देवस्थानाजवळ असे फुल विक्रेते, हार विक्रेते, बांगड्या विक्रेते सर्व बसलेले असतात. आणि इथं त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ आम्ही आलेलो आहोत. तर समोरचा भाग आहे हा त्र्यंबकेश्वर मंदिराचा. आणि तर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन बाराच्या पुढे चालू होतं आरती झाल्यावर. तर आम्हालाही वेटिंगसाठी थांबायचं होतं, तर आम्ही वेटिंगसाठी वेटिंग रूममध्ये चाललेलो आहोत आता. आणि वेटिंग रूममध्ये आम्हाला जवळजवळ तीन तास फिरावं लागलं, तेव्हा आमचं कसं बसं त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं. तर मी तुम्हाला या सी सी टी व्ही कॅमेऱ्यावर दाखवत आहे. तर वेटिंग हॉलमध्ये असं सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये मंदिरातलं सर्व दृश्य सुरू होतं आणि हा वेटिंग हॉल आहे. तर तुम्हाला मी थोडंसं दाखवलेलं आहे किती गर्दी देवस्थानच्या ठिकाणी आता आहे, कारण आता मुलांच्या शाळा उघडणार आहेत, अजून सुट्टी आहे बाकी, तर लोक आता हे फिरून घेतात आणि देवदर्शनही करतात. तर अशा पद्धतीने पूजा सुरू होती ज्योतिर्लिंगाची. तर तुम्ही पाहू शकता एकदम ज्योतिर्लिंग कसं आहे आणि ज्योतिर्लिंगाची पूजा कशी होते.
दोन तास झाले या हॉलमध्ये फिरतोय. तर आताशी आता मंदिराच्या समोर आलेलो आहोत आम्ही आणि आता पावसाला पण झालेले आहे.
तर इथे हे बोर्ड त्यांनी लिहिलेलं आहे, त्र्यंबकेश्वर लिंगाचं दर्शन आरशामध्ये करा. तर चला आता जाऊया आपण मंदिरात दर्शनासाठी. खूप गर्दी असल्यामुळे खूप असा हलकल्लोळ होता तिथं आणि हे मंदिर खूप जुन्या धाटणीचं आहे आणि अशा पद्धतीने हे ज्योतिर्लिंग आहे. नंदीही खूप मोठा असा आहे. तर खूप महिला नंदीच्या कानामध्ये सांगत होत्या. आणि त्र्यंबकेश्वर मंदिराचा परिसर खूप छान असा आहे. भक्कम तटबंदी या मंदिराला आहे.
तर चला तर मैत्रिणींनो, त्रंबकेशवर दर्शन आमचं छान असं झालेलं आहे आणि चला आता जाऊया पुढं.
तर इथं या ब्रह्मगिरी पर्वतावर गोदावरी नदीचं उगमस्थान आहे. तर गौतम ऋषींनी ही गोदावरी नदी आपल्या कमंडलूमध्ये आणलेली होती आणि इथं शंकराने जटा आपटून या गोदावरी नदीचा उगम इथे आहे. तर ब्रह्मगिरीवर ही गोदावरी नदी गंगा म्हणून प्रसिद्ध आहे आणि ती जेव्हा त्र्यंबकेश्वरमध्ये खाली येते त्यावेळेस ती गोदावरी म्हणून प्रसिद्ध झालेली आहे. तर अशा पद्धतीने ब्रह्मगिरी पर्वत आहे. तर जो करीन ब्रह्मगिरी त्याला नाही यमपुरी अशी म्हण इथं प्रचलित आहे. आणि अशा पद्धतीने हा जलाशयाचा एक कुंड आहे. तर इथं बोटिंगही चालते.
नाशिकमध्ये आलेलो आहोत आता. तर आता पाहणार आहोत सीता गुफा, पंचवटी, काळाराम दर्शन.
तर इथं आहे सीता गुफा आणि खूप अशी गर्दी होती. तर आता आम्ही इथं सीते गुफेत चाललेलो आहोत आणि ही गुफा उगाच छोटीशी आहे आणि ती खाली खाली चाललेली जाते. तर अशा पद्धतीने या पायऱ्या एकदम मऊ झालेल्या आहेत आणि बसून बसून या गुफेत गुफेतून खाली खाली यायचं तर खूप असं दमट असं वातावरण या गुफेमध्ये आहे. आणि ही छोटीशी गुफा आहे सीता गुफा. इथं सीता, राम, लक्ष्मण यांच्या मूर्त्या आहेत आणि जुन्या पद्धतीने इथं एक रूम आहे. तर ही सीतेचीच गुफा असावी असं वाटतं, कारण सीताराम इथे वनवासासाठी राहिलेले होते आणि इथूनच रावणानं सीतेचं हरण केलेलं होतं. तर अशा पद्धतीने इथे गुफा आहे आणि आम्ही पण अशा पद्धतीने या गुफेतून खाली गेलो. बसून बसून हळूहळू या गुफेतून खाली जावं लागतं आणि त्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या एकदम अशा मऊ झालेल्या आहेत, कारण ही सत्ययुगातली गोष्ट आहे. युगेनी युगे इथे हे लोक दर्शनासाठी जात असतात. तर पायऱ्याही झि झिजलेल्या आहेत. तर युगेनी युगे हे सर्व चालत आलेले आहेत. तर श्रीरामांचे पाऊल इथं, सीतेचं पाऊल इथं पडलेलं आहे. तर इथं आम्ही दर्शन घेतलं आणि आता तुम्हाला दाखवते, इथं सीतेनी महादेवाची पिंड स्थापन केलेली आहे या गुफेमध्ये आणि खूप अशी छोटीशी खोली आहे ही गुफा म्हणजे. आणि पुन्हा आता आम्ही इथून वर चढलेलो आहोत आणि इथं पंचवटीत आलेलो आहोत. तर पंचवटीत अशा मूर्त्या तयार केलेल्या आहेत आणि रावणाने सीतेला पळून नेलं पंचवटीतून. तर हे सर्व दृश्य इथं तयार केलेलं आहे त्यांनी. तर खूप छान असं मस्त. आणि त्यावेळी एकदम इथं जंगल असेल आणि आज पहा इथं किती गर्दी झालेली आहे. आणि पावसाला सुरुवात झाली. आम्ही एक टमटम केली आणि टमटममध्ये बसून आम्ही बरेच असे मंदिराचं दर्शन घेतलंय. तर इथं आम्ही आलेलो आहोत काळाराम मंदिरात. तर हे मंदिरही जुन्या धाटणीचंच आहे आणि खूप उंच असं आहे. तर इथं काळ्या रामाची मूर्ती आहे, सीता, लक्ष्मण आणि राम. तर अशा पद्धतीने हे मंदिर खूप सुंदर आहे. तर तुम्हाला मी थोडंसं आतून हे मंदिर दाखवलेलं आहे आणि काळ्या रामाचं दर्शनही तुम्हाला मी घडवलेलं आहे. तर आप आता आपण आलेलो आहोत कपालेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी. तर इथं कपालेश्वर महादेवाचंही खूप सुंदर असं मंदिर आहे आणि असं म्हणतात की या कपालेश्वर महादेवाची शंकरानेही उपासना केली होती, तर तेव्हा शंकराचं पापहरण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा कपालेश्वर महादेव आहे. आणि इथं नंदी नाही, तर का नाही हे मी तुम्हाला एका बोर्डवर दाखवणार आहे. तर हा आहे कपालेश्वर महादेवाचा ध्वज आणि हे मंदिरही खूप जुन्या धाटणीचं आहे, दगडात बांधकाम आहे या मंदिराचं. आणि पूर्ण मंदिर मी तुम्हाला बाहेरून दाखवलेलं आहे. तर चला आता आपण जाऊया गोदावरी घाटावर. तर इथं आता गोदावरी घाटावर खूप लोक स्नान करत होते आणि खूप अशी गर्दी होती. तर आता तुम्हाला मी हा पूर्ण घाट दाखवत आहे आणि तिथेही छान अशी पूजा आम्ही केलेली आहे, गोदावरी नदीचं दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलेलं आहे अर्धनारी नटेश्वर या शंकराच्या रूपाचं. तर पंचवटीतल्या सर्व मंदिराचं आमचं खूप छान असं दर्शन रिक्षावाल्याने केलेलं होतं. आणि त्यानंतर आम्ही इथं कलाकंद पेढा घेतलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत आता परतीच्या प्रवासाला. तर पुढं जाऊन आम्हाला जेवणही करायचं होतं.
चला तर मैत्रिणींनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण नाशिक पंचवटी दर्शन आणि त्र्यंबकेश्वर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक महादेव हे दर्शन घडवलेलं आहे. आणि आता आपण जाऊया घरी. तर परतीच्या प्रवासात खूप असा पाऊस लागला आणि आम्ही बरोबर आणलेली होती शिदोरी. रस्त्याच्या कडेला एक छान असं हिरवगार झाड आणि दाट सावली बघून आम्ही तिथं मस्त अशा घरच्या शिदोरीचा आनंद घेतला आणि मग आम्ही आलो घरी. चला तर भेटूया पुन्हा.